आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Saoner Kalmeshwar विधानसभेत भटक्या विमुक्त जाती जमातीचे लोक बऱ्याच गावात गेल्या 25 ते 30 वर्षापासून स्थायी वास्तव्य करून राहत आहे. भटक्या विमुक्त जमातीतील बहुरूपी, नाथजोगी, वडार, पारधी, सरोदी, बेलदार समाज या जातींना जात प्रमाणपत्रासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत असताना त्यांना जात प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी केळवद खापा मंडळ अध्यक्ष दिगंबर सुरतकर यांनी पुढाकार घेऊन याबाबत वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा करून जात प्रमाणपत्रासाठी कसोशीचे प्रयत्न केले. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. त्यांच्या या कार्यात आमदार आशिष देशमुख, डॉक्टर राजीव पोद्दार यांनी विशेष सहकार्य केले. त्यांच्या या विशेष सहकार्याबद्दल सावनेर कळमेश्वर विधानसभेतील बहुरूपी, नाथजोगी, वडार, पारधी, सरोदी, बेलदार या समाज बांधवांना जात प्रमाणपत्राचा वाटप कार्यक्रम शनिवार 21 जूनला हेटी सुरला येथे आयोजित करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर आशिष देशमुख तसेच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार व भाजपा जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, मुकेश चव्हाण नायब तहसीलदार यांच्या हस्ते विमुक्त भटक्या जातींना जात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अनेक वर्षापासून हा समाज जात प्रमाणपत्रापासून वंचित होता. केळवद खापा मंडळाचे अध्यक्ष दिगंबर सुरतकर यांनी सावनेर व कळमेश्वर दोन्ही तालुक्यातील भटक्या जातीतील लोकांना जात प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन 1500च्या जवळपास लोकांना जात प्रमाणपत्र मिळवून देण्यास मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या या सहकार्याबद्दल विभुक्त भटक्या समाज बांधवांनी केळवद खापा मंडळ अध्यक्ष दिगंबर सुरतकर यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला भाजपा महामंत्री राजेश निंबाळकर, रुपेश मदनकर, राजेश बघेल, सोनू रावसाहेब, ग्रामपंचायत सदस्य रोशन कुते, अभिषेक हेटी, उपसरपंच मांजरेताई, नरसाळा सरपंच ज्योतिताई खोंडे, गजानन मांजरे, अर्जुन अहिर तसेच गावातील मंडळी व विभुक्त भटक्या समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.